आपण जे पण गणेश मंडळाची स्थापना करतात किंवा नवरात्रीची स्थापना जे करतात त्यासाठी परवानगी घेणं खूप आवश्यक आहे. आपण काय करतो, परवानगी घेत नाही, अचानक अर्ज देता, आज आमची मिरवणूक आहे, पोलिसांची तारांबळ होती आणि नियोजन बिघडून जातं. तर कृपा करून आपण सर्वांनी परवानगी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर एक दुसरा एक विषय, डीजेचा विषय, डीजेचा, बरोबर आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये वयस्कर लोक असतात, जाणारे येणारे कार्यक्रम पाहायला आवडीने येत असतात, तर त्याचा आवाज जर आपण कमी ठेवला, आम्ही डीजेवाल्यांना सूचना देणारच आहे, परंतु आम्ही ज्यावेळेस डीजेवाल्यांना सूचना देतो त्यावेळेस काही लोक राहतात ज्यांना काहीतरी दांगडूळ करायचा असतो, त्रास द्यायचा असतो, आवाज राहून द्या एवढा तेवढा, तर ते त्या लोकांना आपण मंडळाच्या लोकांनी आवरलं पाहिजे. तर त्याचा आवाज आपल्याला कमी ठेवायचा आहे. कमी आवाजात पण नाचता येतं आणि जास्त आवाजात पण नाचता येतं, बरोबर आहे. तर अशा वेळेस कुणी म्हटलं नाही पाहिजे का आवाज का कमी करता, ही सूचना आहे सर्वांना, का असं काही कोणी बोलू नका त्या परिस्थितीत. आणि मिरवणुकीचा टायमिंग जर तुम्हाला 4 वाजता निघायचा दिलेला आहे, तुम्ही 6 वाजता निघता, प्रशासनाचे लोक येऊन थांबतात, नंतर मग रात्री 11 वाजतात, 12 वाजतात मिरवणूक संपायचा वेळ होतो, नंतर कोणीतरी म्हणतो एक गाणं होऊन द्या, त्याचं झाल्यानंतर परत तिसरा उठतो एखादा, परत एक गाणं होऊन द्या. तर त्याच्याकरता वेळेवर मिरवणूक काढली तर आपण साधारण 11:30-12पर्यंत सर्वच गाणे वाजले जातात. त्याच्यामुळं ती पण गोष्टींची काळजी केली पाहिजे. मॅडम, परमिशन घेणारे लोक फार गरीब येतात आमच्याकडे आणि दांगडूळ करणारे लोक वेगळेच असतात तिथं. तर हे जे परमिशन घेणाऱ्या लोकांनी त्यांच्यावर थोडासा आवर घातला पाहिजे, बरोबर आहे. तर या गोष्टीची पण त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि एक नंबरचं मंडळ राहील त्यांनी वेळेचं भान ठेवून पुढं चाललं पाहिजे, बरोबर. आणि जी गाडी असती त्याच्यावर गणपती बाप्पा असतात, देवी असतात, तर त्या गाडीचा ड्रायव्हर पिलेला असतो, बराच वेळा पिलेला पण असतो तो. दुसरी गोष्ट, त्या गाडीचं फिटनेस काही बघितलेलं नसतं, बरोबर आहे. उतारावरून ती गाडी खाली पण जाऊ शकतं, मूर्ती पाडल्या जाऊ शकतं, विटंबना होऊ शकते. सेकंड गोष्टी, बऱ्याच ठिकाणी जो ड्रायव्हर असतो तो गाडी सोडतो आणि नाचत बसतो जाऊन तिथं. तर जो कोणी ड्रायव्हर असेल ज्या वाहनावर, त्यांनी ते गाडी सोडून गेलं नाही पाहिजे, बरोबर आहे. तेवढ्या सूचना आहे. आणि मॅडम, जामनेरकर चांगले आपल्याला सहकार्य करतात आणि माझी अपेक्षा आहे का आता माझं पहिलंच गणपती महोत्सव आहे आणि सर्व जामनेरकर सहकार्य करतील अशी अपेक्षा धरतो. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी नितीन बागुल, जामनेर नगर परिषद सीओ. नगर परिषद मार्फत आपण पहिली प्रायोरिटी स्वच्छतेसाठी देतोय.
जिथं इथं गणपती मंडळ गणेशोत्सव साजरा होणार आहे तिथं आमच्या सफाई कर्मचाऱ्यांमार्फत आम्ही पूर्ण टीम तिथं ॲक्टिव्हपणे हे केले उभी करणार आहे आणि तिथं सकाळ संध्याकाळ आपली घंटागाडी येणार आहे आणि जे काही निर्माल्य असेल त्याच्यासाठी पण आपण एक सेपरेट गाडी ठेवणार ती जी काही एकदम साफ राहणार आहे आणि त्याचं जे निर्माल्याचं आहे ते शास्त्रोक्त पद्धतीने आपण त्याचं विघटन करणार आहे. तसेच विद्युत विभागात जे काही आपले स्ट्रीट लाईट असेल तसेच हायमास्ट असेल ते आपण सर्वपणे चालू असण्याची दक्षता घेणार आहे. तसेच जिथं काही अधिक फोकस लावायची आवश्यकता आहे तिथं देखील आपण फोकस लावणार आहे. जर आपल्यापैकी कोणाची काही समस्या असेल विद्युत म्हणजे नगरपालिकेच्या स्ट्रीट लाईट किंवा हायमास्ट किंवा फोकसबद्दल तर तुम्ही अवश्य नगरपालिकेशी संपर्क साधण्यात यावा. तसेच या काळामध्ये पाणी पुरवठा अतिशय सुरळीत आणि स्वच्छपणे पुरवठा केला जाईल. तसेच आत्ताच मी म्हणजे काय होतं की आपण शांतता कमिटीला आलेलो आहे, परंतु मी शांतता जे गणेशोत्सवाच्या शांतता कमिटीला येण्यापूर्वीच जो आपला ॲक्च्युअली विसर्जन मार्ग आहे तिथं मी आणि माझी टीम जाऊन आलेलो आहे. तिथं जे काही रस्त्यावर जे काही खड्डे पडलेले छोटे मोठे खड्डे ते आपण बुजवण्याची प्लस तिथं जे विसर्जन ॲक्च्युअल ठिकाणचे करणार आहे वरखेडा रोडला इथं तिथं आमचे 14 ते 15 स्विमर्स ठेवलेले आहे. तसेच अग्निशमन सुसज्ज असं अग्निशमन दल ठेवलेलं आहे. तिथं आपण विद्युत व्यवस्था करणार आहे. तसेच तरापाच्या साहाय्याने आपण गणपती विसर्जन करण्यासाठी आमचेच माणसं राहणार, स्विमर्स माणसं. तसेच माझं सर्वांना आवाहन करण्यात येतं की जे काही आपले घरगुती गणपती असेल ते आपण 5 ते 6 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र करणार आहे. तर तिथं आपलं एक निर्माल्य कलश तसेच मूर्ती संकलन केंद्र राहणार आहे. तरी आपण मोठ्या प्रमाणावर मूर्ती संकलित करून तिथं दिला तरी आम्ही ते शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं हे करू, विघटन करू. तसेच आपल्या जर काही सूचना असेल, सजेशन असेल तर नगर परिषदतर्फे नक्कीच सॉल्व्ह करण्याची आम्ही दक्षता घेऊ.
जामनेरमध्ये 1.5 दिवसापासनं ते 11 दिवसापर्यंत जे गणपती बसतात, म्हणजे 1.5 दिवसाचं विसर्जन आहे, 3 दिवसाचं विसर्जन आहे, शाळांचं वेगळं असतं, 7 दिवसांचं असतं. असं प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या दिवसांना जामनेरमध्ये गणपती विसर्जन होतं. इतर शहरांमध्ये 9 दिवस किंवा 7 दिवस असे एकच दिवस मिरवणूक निघते. जामनेरमध्ये मोठे मंडळं जर सोडली तर इतर वेळेस दररोज म्हणजे 2 दिवसाचा, 3 दिवसाचा, 1.5 दिवसाचा असं गणपती विसर्जन करणारे कॉलन्यांमधील सुशिक्षित लोक भरपूर आहेत. त्यांच्यासोबत लहान मुलं असतात. 5-7 वर्षापूर्वी आम्ही एक प्रयोग राबवला होता. आपल्या सोनबर्डीच्या खाली एक कृत्रिम तलाव तयार केला होता. त्या कॉलनीतल्या लोकांनी गणपती विसर्जन तिथे करायचं, निर्माल्य तिथे एका बाजूला ठेवायचं. शहर वाढलेलं आहे, शहराची संख्या वाढली, व्याप्ती वाढली आहे, लोकसंख्या वाढली आहे. या तुलनेत गणपती बसवण्याचं सुद्धा प्रमाण वाढेल आणि पुऱ्यावर 1 किंवा दोन भाग आहेत अशा ठिकाणी जर मोठे तलाव तयार केले कृत्रिम, गावात 2-3 ठिकाणी केले, जळगाव रोडला 1-2 ठिकाणी केले, तर ही जी घटना होते, काय होतं, मोठा व्यक्ती गणपती बुडवायला जातो, लहान मुलगा त्याच्यासोबत बोट धरून जातो किंवा त्या पाठीमागे असतो, लक्ष राहत नाही.
हिवरखेडा रोडला जिथे आपलं गणेश विसर्जनाचा जो स्पॉट आपण तयार केला आहे, तिथे लाईट लावणार आहे, तिथे 3 वर्षापूर्वी का 4 वर्षापूर्वी तिघजण बुडाले. पट्टीचे पोहणारे तिथे उपस्थित होते, एकाला वाचवला आणि जो पोहणारा होता तो गेला. म्हणजे ही दुर्दैवी घटना घडते. याच्याकरता मुळात तर गणपती विसर्जनाला पब्लिक गेलीच नको पाहिजे, त्यांना रस्त्यावरच थांबवा. आपल्या जे तुम्ही जे पथकाचे लोक तिथे हे केलेले आहेत, नेमलेले आहेत, त्यांच्या थ्रू गणपती विसर्जन करा. हां, तो एक महत्त्वाचा विषय. आणि हे जे कॉलन्यांमध्ये छोटे छोटे गणपती विसर्जन आहे, हे आम्ही आमच्या सर्व पत्रकार बांधवांना मी विनंती करतो की आपणही आवाहन करा आपल्या प्रत्येक मीडियाच्या माध्यमातून की कॉलन्यांमधले गणपती जे आहेत ते कॉलनीमधल्या तलावामध्ये कृत्रिम तलाव जे नगरपालिका तयार करेल अशी आशा आहे.
शांतता कमिटी सदस्य, ये जो अपना गणपति उत्सव है, दुर्गा देवी उत्सव है, ये तो हम एक साथ में रह के, सब साथ में रह के मनाते हैं। हिंदू मुस्लिम एकता करके हर त्यौहार में हम शांतता कमेटी के लोग, हमारे मोहल्ले के जावेद भाई वगैरह हम एक साथ में रहते, एक साथ में मस्जिद के पास में रहकर, नगर खाने में रहकर, एक साथ में रहकर हम पूरा कारोबार सब साथ में करते। देव्या हो, गणपति हो, पालकी हो, सब साथ में त्यौहार मनाते हैं। ईद के टाइम में भी हमारे नाना भाऊ वगैरह, जीतू दादा वगैरह सब हमारे को ईद के मिलने के लिए वहाँ आते। मगर मेरी एक ही विनंती है सीओ साहब से क्या जो हमारे जो पॉइंट है मोहल्ले के, वो पॉइंट के ऊपर ब्रेकर लगाना और एक एक होमगार्ड वहाँ रखना, क्या जो मोहल्ले में पेशाब करने के लिए ना कोई अंदर घुसे मोहल्ले के अंदर। पहला पॉइंट है श्री राम पेठ के अंदर, दूसरा पॉइंट है देवी मंदिर के पास, तीसरा पॉइंट है जामा मस्जिद के पास, चौथा पॉइंट है बुरुज के पास में, पांचवा पॉइंट है सोनिया खाड़ के पास। ये 5 पॉइंट, पाँचों पॉइंट में एक होमगार्ड और ब्रेकर लगाना, ये मेरी नगर परिषद से भी विनंती है, ताकि सब पुलिस प्रशासन सब बहुत अच्छे हैं यहाँ, कोई बात का टेंशन नहीं है। शुक्रिया।
आवाज येतोय का? मी आपल्या सर्वांना एक विनंती करेल की जेव्हा आपण आपली यात्रा निघेल विसर्जनाची, त्या पिरियडमध्ये आम्ही आमचे लाईन स्टाफ, जसं आता चौधरी साहेब बोलले की आपण ते लोखंडी पाईप वापरायचा नाही, तुम्हाला ते काही काम करायची गरज नाही आहे. तिथं आमचा लाईन स्टाफ हजर आहे, आम्ही तिथं लाईन स्टाफ देऊ. तो लाईन स्टाफ तिथं काय करायचं, काय निर्णय घ्यायचा, तो निर्णय घेऊन आणि सेफ्टी पद्धतीने कसं ट्रान्सपोर्ट करता येईल आपल्याला, त्या पद्धतीने आपण त्याची पूर्ण काळजी घेऊ. त्याबद्दल महावितरण आपल्याला सहकार्य करेल. पण मला एक महत्त्वाचा विषय असं सांगायचं आहे की जे मोठे मंडळ आहे किंवा ज्यांनी परवानगी घेतलेली आहे तर त्यांनी आपले कनेक्शन घ्यावे, ही पहिली विनंती राहील माझी. जे लहान मंडळ आहे, आजूबाजूमधून जिथून कनेक्शन घेतले असतील, घरातून कुठून तरी कनेक्शन घेतले असतील, छोटे छोटे गणपती बसवलेले आहेत आणि डेकोरेशनसाठी कनेक्शन तुम्ही घेतले असतील तर त्या कनेक्शनला जी वायर वापरली आहे ती वायर अखंड असायला पाहिजे, याची काळजी घ्या. दुसरी, तुम्ही जे काही तिथं मंडळ स्थापन केलेलं आहे तर ते लोखंडी स्ट्रक्चर असतं, ते सर्व लोखंडी स्ट्रक्चरला कुठंतरी एक अर्थिंग व्यवस्थित असावी, जेणेकरून चुकून जरी ती वायर ओपन झाली आणि ते लोखंडी स्ट्रक्चर हे नको व्हावं, ज्याला म्हणतो आपण चार्ज नको व्हायला पाहिजे. जर चुकून कोणाचा हात लागला तर प्राणांकित अपघात होण्याची किंवा अप्राणांकित अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की जे आपले स्ट्रक्चर उभे करतात त्या स्ट्रक्चरला अर्थिंग करून घेणे. आपले लोकल कॉन्ट्रॅक्टर बरेच आहे आणि तुमच्याच गावातले बरेचसे लोक लोकल कॉन्ट्रॅक्टर आहे, आपल्या लाईन स्टाफाच्या मदतीने किंवा मला असं हे बरोबर झालं आहे किंवा नाही झालं आहे थोडंसं चेक करून द्या. माझा आमचा मार्ग आहे, या मार्गावर कुठं कुठं लाईन आहे तर तुम्हाला ही लाईन जर माहीत असेल की बा ह्या आपल्या शहरामधली इथे इथे लाईन आहे, तुम्ही आमच्या अर्बनच्या साहेबांना किंवा तुमच्या कोणत्या ग्रामीणच्या साहेब असेल त्यांना कॉन्टॅक्ट करून घ्या आणि तिथला वायरमनला ते त्या पद्धतीने तसे इन्स्ट्रक्शन्स इश्यू करतील आणि त्या तुमच्या याच्याबरोबर यात्रेबरोबर आमचा माणूस डेप्युट करतील आणि जसं सुरक्षित स्थळी कसं गणपती पोचेल याच्यासाठी आम्ही 100% तुम्हाला सहकार्य करू. आणि
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी शांतता कमिटीची मीटिंग या ठिकाणी बोलवली आणि आपल्या जामनेरकरांच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून माननीय कविताताई नेरकर, ॲडिशनल SP आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या. त्यांचं मी या जामनेरकरांच्या, आमच्या सर्व समाज बांधवाचे, हिंदू, मुस्लिम आणि सर्व समाज बांधवांच्या मार्फत त्यांचं मी स्वागत करतो. जे आमचे नाना आगळे साहेब बोलतात कमी पण काम पद्धतशीर करतात आणि आमचे कार्यक्षम बाबूसाहेब आणि ज्यांना म्हणजे जामनेर रोड खायला आमच्या शिंदे साहेबांना 1 महिना, 2 महिने लागले, 3 महिने लागले, पण गिरीश भाऊंनी असं एक व्यक्तिमत्व आपल्या जामनेर शहराला दिलं की त्यांनी जामनेर एक 8 दिवसातच ओळखलं की कासार साहेब. कासार साहेब जामनेर ओळखणं म्हणजे खूप कठीण बाब आहे, परंतु तुम्ही आमच्या सगळ्यांना ओळखून घेतलं त्याबद्दल आम्ही तुमचे मनस्वी आभारी आहोत.
खरोखर आनंद वाटतो. आजपर्यंतच्या शांतता कमिटीच्या मिटिंगांमध्ये प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आवर्जून आम्ही काय करतो असा सांगण्याचा प्रयत्न आजपर्यंत झालेला नव्हता. आज अतिशय सुंदर पद्धतीने सर्व कार्यक्षम अधिकाऱ्यांनी की आपण काय व्यवस्था केलेली आहे ती व्यवस्था सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. कासार साहेबांनी या ठिकाणी गुलालाचा विषय घेतला, पण कासार साहेब आमच्या जामनेरमध्ये गुलाल ही व्यवस्था गेल्या अनेक वर्षापासून आपण थांबवलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर कुठल्याही प्रकारचं वेगवेगळ्या पद्धतीचं आम्ही काही असं ज्याच्यापासून इजा पोहोचेल असा आम्ही काही प्रकार मिरवणुकीमध्ये करत नाही. राहिला प्रश्न जामनेर शहरातील उत्सवांचा, गणपती उत्सव असेल, देवी उत्सव असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, या दोघंही उत्सवामध्ये परंपरा आहे 100 वर्षाची की कोणत्याही उत्सवामध्ये हिंदू मुस्लिमांची कुठलीही भानगड आमच्या जामनेर शहरात आजपर्यंत झालेली नाही आहे. याचं मूळ कारणच आहे की आमच्यावरती जे भाऊंचे संस्कार आहेत आणि आमची जी लोक आहेत ही उत्सव साजरा करण्यात, संस्कार वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. दुसरं, आमच्या सुभाष भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की बा आमची गांधी चौकामध्ये, ताईसाहेब असा विषय आहे की गांधी चौकामध्ये ती पारंपरिक रोड आहे, त्या रोडवरची मिरवणूक आपल्याला वर्ग करता येणार नाही दुसऱ्या रोडवरती, कारण तो पारंपरिक रस्ता आहे. मग पूर्वाश्रमीचा जो पारंपरिक रस्ता आहे, जसं गायकींनी सांगितलं त्या पद्धतीने जर आपण गेला तर मिरवणुकीचं अंतरही वाढेल, लोकही त्या मिरवणुकीचा स्वाद घेतील, आनंद घेतील, उत्सव साजरा करतील, मूर्ती बघतील, तर त्यालाही थोडंसं वेगळं चांगलं सुंदर असं वातावरण निर्माण होईल. आणि तसं करता आलं तर आपल्या मंडळांनी ठरवा. दुसरी गोष्ट, मी आणि जितू पाटील तुम्हाला या माध्यमातून ग्वाही देतो, तसा काही प्रसंग आला मागे पुढे तर मंडळा म्हणजे ते आमचेच आहे, मी ना आमचं तुमचं केलं म्हणून आमचेच आहे. तर गंमत अशी आहे की तसं करू नका, मंडळ तुम्ही त्या पद्धतीने न्या, त्या पारंपरिक रस्त्याला गव्हर्नमेंटही बदल करू शकत नाही, त्याला खूप अडचण आहे. करू आपण नौका या लवकर जर काढल्या तर तशी व्यवस्था प्रशासनाला करता येते. तर रावणदानाचा विषय असतो, तिथं संपूर्ण जामनेर शहर आमचं त्या ठिकाणी रावणदहन मैदानावरती असतो आणि तिथं चौबाजू मुस्लिम वस्ती आहे, परंतु त्या ठिकाणी चोख जबाबदारीने मुस्लिम वर्गातील काही प्रमुख नेते, प्रमुख कार्यकर्ते, तरुण पोरं थांबून आपल्या त्या कार्यक्रमाला पूर्णपणे मनापासून सहकार्य करतात.
पाणी देतात, रस्त्यामध्ये जाणंही नाही त्या रोडवर नसतं. तर अशा सुंदर अशा जामनेरच्या वातावरणाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही अशी हमी मी या सर्वांच्या वतीनं आपल्या प्रशासनाला देतो. आणि सर्वांनी यांनी ठेवलेल्या विश्वासाला आपण साथ द्यावी एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर ह्या दोन्ही सण आपले जे आहेत ते आपल्याला अतिशय आनंदाने उत्साहाने पार पाडायचे आहेत आणि मग त्या दृष्टीने आपल्याला काही काळजी घ्यावी लागणार आहे, काही काळजी आम्हाला घ्यावी लागणार आहे, काही काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. त्यात ज्या काही बेसिक बेसिक सूचना आहेत, काही थोड्याशा तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, त्या फक्त मी इथे थोडक्यात सांगणार आहेत. बऱ्याचशा जे आहेत तहसीलदार साहेब, आमच्या कासार साहेबांनी बऱ्याचशा त्याबद्दल सांगितलेलंच आहे, परंतु मी फक्त गणपती आधी बसण्यापूर्वी काय काळजी घ्यायची, स्थापनेच्या दिवशीची काळजी, दरम्यानच्या 10 दिवसातली काळजी आणि विसर्जनाच्या दिवशी काय आपल्याला काळजी घ्यायची आहे या संदर्भाने एकदम थोडक्यात सांगते. सगळ्यांनी आता सगळ्यांची माझ्या मते तयारी झाली असेल, बरोबर आहे? मंडप टाकून झालेला असेल, काय तुमची सजावट आहे ती सुरू झालेली असेल, मूर्तीची तुमचं जे काही बुकिंग आहे, कुठली मूर्ती स्थापन करायची आहे, ही सगळी तयारी आता तुमची झालेली असेल, बरोबर आहे? फक्त एवढंच सांगणं आहे की आपली जी मूर्ती आहे, आपण ज्या ठिकाणी तिची स्थापना करणार आहोत, जो स्टेज आपला असणार आहे तो कसा असावा? भक्कम असावा. कसा असावा? भक्कम असावा. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की संध्याकाळच्या वेळेस सगळीच लहान मुलं काय करतात, त्या गणपतीच्या अवतीभोवती त्या स्टेजवर फिरत असतात. पाऊस चालू आहे, अशा वेळेस जर असा स्टेज जो आहे, गणपतीचा जो सभा मंडप आहे तो जर भक्कम नसेल तर एखादा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता MSCBच्या साहेबांनी सांगितलं की मोठे जे आहेत गणपती मंडळं त्यांनी काय करायचं आहे, रीतसर परवानगी घ्यायची आहे. माझ्या मते साहेब, मागच्या वर्षीचं जर डिपॉझिट तसंच असेल तर यावर्षी आपल्याला त्यांना कनेक्शन पण देता येतं. तर माझी ही सगळ्यांना विनंती राहील, कृपा करून अधिकृतरित्या MSCBचं जे काही कनेक्शन असेल ते कृपा करून घ्या. त्याच्या मागचं कारण असं आहे की इलिगली कुठेतरी आकडा टाकून कुठल्या तरी घरामधनं तुम्ही कनेक्शन घेतलं तर काय होतं की कुठेतरी त्याच्यावर लोड येतो, त्याची तेवढी कॅपॅसिटी नसते, लोड येतो आणि कुठेतरी आपलं पूर्ण जो सभा मंडप आहे तो एकतर कशाचा असतो, लाकडं वापरलेली असतात, कापड वापरलेलं असतं, थर्माकॉलचं असतं, पटकन आग पकडतं आणि कुठेतरी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे अपघात झालेले आहेत. तर माझं सगळ्यांना सांगणं आहे की अधिकृतरित्या सगळ्यांनी ह्या परवानगी घ्यायची आहे. परवानगीच्या बाबतीत सगळ्यांनी अप्लाय केलेलं असेल, मी असं आता गृहीत धरते, 2 दिवसावर 1 दिवसावर गणपती आलेला आहे, सगळ्यांनी अप्लाय केलेला असेल. एक खिडकी शक्यतो मंडळांना त्रास होणार नाही. मागची त्यांची परवानगी बघून, मागचं काही हे बघून इमिजिएट आपल्याकडनं त्यांना परवानगी दिली गेली पाहिजे. तीनही ज्या परवानगी आहेत त्या शक्यतो आपल्या पोलीस स्टेशनला MSCBचं असेल हे असेल तर एकत्रित आपण इथे करूया.
स्वयंसेवक जास्तीत जास्त ठेवा या दरम्यानच्या काळात. तुम्हालाही माहिती आहे पोलिसांची संख्या कमी आहे, आम्ही होमगार्ड आम्हाला मदतीला येतात. आम्ही शक्यतो या दरम्यानच्या काळात एक गणपती एक पोलीस ही संकल्पना राबवतोय. म्हणजे अगदी स्थापनेच्या दिवसापासून ते विसर्जनापर्यंत त्या मंडळाबरोबर एक आमचा जो पोलीस अंमलदार किंवा होमगार्ड त्या मंडळाच्या याच्यानुसार तो असेल. म्हणजे काय होतं, या दरम्यानच्या काळामध्ये तुमचंही त्यांच्याशी ओळख होते, आम्हालाही कळतं तुमचे काय इश्यू आहेत, तर आम्ही ती संकल्पना राबवण्याचा प्रयत्न करतो आहे. जेवढे मॅक्झिमम आम्हाला शक्य होतील आम्ही एक मंडळ किंवा दोन मंडळ असं त्यांना दत्तक देणार आहोत, त्यामुळे संपर्क राहील. ह्या दरम्यानच्या काळात आम्ही व्हॉट्सअप ग्रुप तयार करतोय. सगळे जे मंडळ आहेत तर त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप आपल्याला तयार करायचा आहे. उद्देश एवढाच आहे, मग त्यात सगळ्यांना सामील करून घ्या, इतर जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना पण या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील करून घ्या. उद्देश एवढाच आहे की आज आपण बोलतोय, कदाचित ह्या दरम्यानच्या काळात एखादी समस्या येते, काहीतरी अडचण येते, तर पटकन तुम्हाला त्या याच्यावरती ते काय जे असेल त्याचा फोटो तुम्हाला टाकता येईल, पटकन आमच्याशी संपर्क हे होईल. दुसरा उद्देश आहे तुमच्याकडनं जी चांगली कामं होतात, बरोबर आहे, चांगली कामं, कुणीतरी रक्तदान शिबिर करतं, कुणीतरी चांगले कार्यक्रम ठेवतं, तर कृपा करून याचे फोटो पण त्या ग्रुप्सवरती तुम्ही सेंड करा. आणि माझं सगळ्या मंडळांना सांगणं राहील की गणपती तुमचा आहे, बरोबर आहे. गणपती कुणाचा आहे? सगळ्यात पहिल्यांदा तुमचा आहे. जबाबदारी कुणाची आहे? तुम्ही ज्या मार्गावरनं तुमचं गणपती घेऊन जाणार आहात तिथे माझ्या गणपतीला काही इश्यू आहे का याची पाहणी तुम्ही सुद्धा केली पाहिजे. सगळ्याच बाबतीत प्रशासनावर अवलंबून न राहता माझ्या गणपतीची हाईट एवढी आहे, मग कुठे प्रॉब्लेम येणार आहे, कुठल्या चौकात प्रॉब्लेम येणार आहे, कुठे तारा खाली आहे, कुठे झाडांच्या फांद्या येणार आहेत का, काही अपघात व्हायची शक्यता आहे का, याची पाहणी तुम्ही देखील करणं आवश्यक आहे. प्रत्येकाचा विसर्जन मार्ग काय आहे? काही ठिकाणी एकत्रित आहे पण काही ठिकाणी वेगवेगळं आहे. तर जिथनं माझा गणपती बाप्पा जाणार आहे तिथे काही इश्यू आहे का, आणि मग तुम्हाला तसं वाटत असेल तर मग तुम्ही आमच्याशी संपर्क करा, संबंधित डिपार्टमेंटशी संपर्क करा, ते त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती नक्कीच इलाज काढूया. तर माझं एवढंच सांगणं राहील की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन आहेत की जो काही म्हणजे DJ वगैरे असं कुठेही कायद्यात नमूद नाही आहे, पण जो ज्या बंधनं घालून दिलेली आहेत ती कशाला घालून दिलेली आहेत? आवाजाला घालून दिलेली आहे, बरोबर आहे. कशाला घालून दिलेली आहे? आवाजाला. इंडस्ट्रीयल एरियात किती आवाज असावा, जो शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स या ठिकाणी किती आवाज असावा, नॉर्मल ठिकाणी इतर ठिकाणी किती आवाज असावा, याचे डेसिबल हे करून दिलेले आहे, सेट करून दिलेले आहे. तर तुम्ही सगळे त्या याचं सर्वोच्च न्यायालयाचे जे काही निर्देश आहे त्याचे पालन करावं असं मी गृहीत धरते. नाहीतर मग आमच्याकडे सगळ्यांकडे नॉईज मीटर असतात. तुम्ही कासार साहेबांचं खूप कौतुक केलं, आता मी आता बघते कासार साहेब किती कारवाई करतात ते.
तर कृपा करून तशी वेळ येऊ देऊ नका, याच्यात राहा.
लेझिम पथक ठेवलं पाहिजे, लेझिम पथक आहे.
हां, त्याला स्पॉन्सर कासार साहेब करणार आहेत, तर ते म्हणतात लेझिम पथक. हां, तर कासार साहेबांच्या विनंतीला मान देऊन मॅक्झिमम करा. चांगल्या गोष्टी आहेत, पारंपरिक गोष्टी परत आल्या पाहिजेत. तर कृपा करून मित्रांनो त्याची मर्यादा पाळा. 1 तारखेला जिल्हास्तरावर मीटिंग झाली, त्यात माननीय मंत्री साहेब पण उपस्थित होते. त्यांनी जामनेर वासियांचं खूप कौतुक केलं की नवीन नवीन कशा संकल्पना जामनेरमध्ये राबवल्या जातात आणि चांगलं वाटलं. माझी ही जवळजवळ 10वी मीटिंग आहे. जामनेरवासीय सगळेच समजूतदार आहेत. सगळ्यांना माहिती आहे की कुठेही त्यांनी पण सांगितलं की जामनेरमध्ये तसा काही विशेष असा प्रॉब्लेम हिंदू मुस्लिम असेल तो झालेला नाही आहे. मी बोलतानाच सांगितलं की दोन्ही सण एकत्रित येत आहेत. दोन्ही सण एकत्रित येण्याचं कारण हे आहे की हिंदू धर्मियांचे सण असू देत किंवा मुस्लिम धर्मियांचे सण असू देत, कशाप्रमाणे होतात? चंद्राप्रमाणे होतात, बरोबर आहे. चंद्र सूर्य यांचं जे परिक्रमणा होते हे होते, त्यानुसार हे दोनही सण काय होतात, बऱ्याचदा बघा तुम्ही एकत्रित येतात. मागे पुढे आपले सण म्हणजे हिंदू सण पण आणि मुस्लिम सण हे मागे पुढे येतात. परंतु मग आपल्याला याच्यामध्ये चर्चा करावी लागते, बरं आता काही होईल का? आमची भीती काय असते, अरे काही होईल का, काय हे होईल का? मला फक्त एकच सांगणं आहे सगळ्यांना, जर चंद्र सूर्य हे भेद नाही करत या गोष्टीमध्ये तर तुम्ही आम्ही कोण आहे भेद करणार आहे, बरोबर? तर या आपले सण साजरे करताना आपल्या इतर बांधवांचं कुठलंही धार्मिक भावना दुखवणार नाही, त्यांना त्रास होणार नाही, याची काळजी दोनही समाजांनी घ्यावी असं मी आव्हान करेन, बरोबर आहे? की दोन्ही समाजांना आव्हान करते की आपले सण आपल्याला, आपण सण हे आनंदासाठी उत्साहासाठी साजरे करत असतो, तर त्या पद्धतीने आपण हे दोन्ही सण साजरे करूया.
गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन्ही सणांच्या अनुषंगाने शांतता समिती बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस माननीय अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर मॅडम, जामनेर तहसीलदार श्री आगळे साहेब, जामनेर नगर परिषद मुख्याधिकारी, MSCB sub engineer, PWDचे अधिकारी आणि व्यासपीठावर उपस्थित शांतता समितीचे सर्व ज्येष्ठ सदस्य, पत्रकार बंधू, सर्व हिंदू मुस्लिम ज्येष्ठ नागरिक आणि गणेश मंडळाचे सदस्य, आपण या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी या बैठकीस उपस्थित राहिला त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.